नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महा ई सेवा केंद्राचे जे पोर्टल आहे ते गेल्या चोवीस तासापासून बंद आहे आणि गेल्या चोवीस तासापासून हे पोर्टल बंद असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. गेल्या चोवीस तासापासून हे पोर्टल बंद असल्याने माझ्या पाठीमागे बघू शकता सेतू कार्यालयावरती ह्या रांगाच रांगा लागलेल्या आहे. या ठिकाणी कार्यालयाच्या बाहेर रांगा लागण्याचे कारण एकच आहे का आज मुदत ही शेवटची आहे, ऍडमिशनची मुदत आजचे दिवस शेवट असल्याने या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याला कारण फक्त एकच आहे, महाडी महा ई सेवा जी पोर्टल आहे ते बंद आहे. ना ज्या सरकारकडून डिजिटल सेवा पुरवल्या जातात त्या सेवा ठप्प झालेल्या आहे आणि उत्पन्नाचे दाखले असेल, जातीचे दाखले असेल, हे सर्व दाखले गेल्या चोवीस तासापासून निघण्यास बंद असल्याने कुठल्याही प्रकारचे सेतू कार्यालयाला जे अपलोड करता येत नाही, त्यामुळे ही समस्या उद्भवलेली आहे. तरी या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी स्थानिक नागरिक देखील आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी जे मुलं दाखला काढण्यासाठी आले होते त्या त्या मुलांचे पालक देखील आपल्या सोबत आहे. काय सांगाल, काय नाव तुमचं,
सचिन शिवाजी गायकवाड.
नेमके काय अडचण आहे आणि कशामुळे हा प्रॉब्लेम आला आहे आणि तुम्हाला काय अडचण येत आहे आता?
अं, माझ्या पुतण्याचा व उत्पन्नाचा दाखला मी काढायला टाकलाय, तो भेटलाय, पण त्याचा नॉन क्रिमिनलचा दाखला आहे तो अजून भेटला नाही. त्यांनी एक महिन्याची तारीख पुढे दिली आणि आज ऍडमिशनचा शेवटचा दिवस आहे. गेल्या दोन दिवसापासून सर्व्हर पण डाऊन आहे आणि त्यामुळे दाखले भेटून नाही राहिले.
आणि यासाठी तुम्ही कोणाकडे तक्रार वगैरे दिली होती का काही?
नाही, तक्रार तर नाही दिली. आता मी आज आलोय, बघतोय.
पण ऍडमिशनची आज मुदत संपल्यानंतर तुम्हाला उद्या ते होईल का शक्य परत?
आता तो कॉलेजला गेलाय तो, बघू आता.
कॉलेजवाले मुदत देतील?
काय नाही देणार ते, बहुतेक नाही देणार.
नाही देणार. यासाठी काय केलं पाहिजे नेमकं?
यासाठी आता तहसीलदारांकडे तक्रार केली पाहिजे का मुदत मुदत वाढ भेटली पाहिजे.
मुदत आपल्या सोबत विद्यार्थी देखील आहे बोलण्यासाठी. काय सांग, काय नाव तुझं,
उमाकांत जाधव.
काय सांगाल, तू कधी आला होता इथे
नाही नाही हा आला होता, बारा वाजता आला होता, पण तेव्हापासून सर्व्हर डाऊन आहे आपलं ॲफिडेविट करण्यासाठी.
ॲफिडेविट करण्यासाठी?
हां.
अहो नेमकं काय अडचण आहे, कशासाठी आला होता, काय ऍडमिशन?
हां, ॲडमिशन, शेतकरी दाखला काढण्या काढायचा आहे, त्याच्यासाठी ॲफिडेविट करायचं होतं, बट ते सर्व्हर डाऊन आहे.
आणि ऍडमिशनची मुदत कधीची?
ॲडमिशनची आजची शेवटची.
आजची शेवटची.
शेवटची.
हो.
जर आजचा दिवस टळल्यानंतर तुला ऍडमिशन होईल का?
पावतीवरती होऊ शकतं, पण दाखला टाकल्यानंतर पण यांच्या इथं पावती पण निघत नाही.
पावती पण निघत नाही,
हो.
पावती पण डिजिटल पावती लागते त्यांना.
मग आता काय पर्याय त्याला, काय काढणार? तुम्ही याच्या संदर्भात कोणाला अधिकाऱ्यांना भेटले का?
नाही.
नाही भेटले.
नाही.
आपण बघू शकतो या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये देखील संभ्रम आहे, पावती देखील निघत नाही सेतू कार्यालयांमध्ये. या ठिकाणी जे पावती दिली जाते ती साधी आहे, यावरती कॉलेज देखील ऍडमिशन देतं का ही देखील तितकीच संशयाची बाब आहे. कॉलेजकडून याला मुदतवाढ मिळावा अथवा प्रशासनाच्या वतीने काहीतरी उपाययोजना करावा अशी मागणी पालक वर्गाकडून केली जात आहे. तरी यावरती उपाययोजना होते का, यावरती काही तोडगा निघतो का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. डिजिटल इंडियाकडे वाटचाल असताना जर चोवीस तास असेल सर्व्हर बंद असेल तर याला पर्याय काय हे देखील मोठा गंभीर प्रश्न आहे. त्यावरती काहीतरी पर्याय केला पाहिजे अशी मागणी स्थानिकांकडून तसेच विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, NavaRashtra, NASHIK.
मी तुषार कोंडाजी सोनवणे, महा ई सेवा केंद्र, मात्रेवाडी, कादवा शुगर फॅक्टरी. साधारण एक आठ दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रभर महा ऑनलाईनचं पोर्टल स्लो गतीनं, खूप स्लो गतीने चालू आहे.
गेल्या चोवीस तासापासून पोर्टल बंदच आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल, नेमकी काय अडचण येते
आणि आत्ता चोवीस तासामध्ये तर आमचा एकही डॉक्युमेंट अपलोड झालेला नाही आणि याचा फटका आमच्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बसत आहे. आणि विद्यार्थ्यांची गर्दी पाहता आम्हाला त्यांना त्यांच्या पालकांना कशा प्रकारे तोंड द्यावं हे कळत नाहीये. काही काही विद्यार्थी ती तक्रार घेऊन माननीय तहसीलदार साहेब मुकेश कांबळे साहेब, धुमसे साहेब यांच्याकडे जात असून तर त्यांच्यापर्यंत तो दाखलाच जर पोहोचला नाही तर त्याच्यावरती ऍक्शन कसे घेणार, हा एक मोठा हे.
नेमकी तुम्हाला अडचण काय येते दाखला काढण्यासाठी? काय सर्व्हर मध्ये एरर येतोय का काय, नेमकी काय अडचण येते?
पोर्टलमधला सर्वात मोठा एरर म्हणजे डॉक्युमेंट पहिल्यांदा तर दोन दिवसापासून जवळपास चोवीस तासापासून पोर्टल लॉगिंग होत नाही आणि आता लॉगिंग जर झालं तर डॉक्युमेंटच अपलोड होत नाही. अपलोड नाही झाले तर ते साईनअपसाठी आमच्या पूर्ण तहसीलपर्यंत ते पोहोचतच नाहीये. म्हणजे गेल्या दोन चार दिवसापासून तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
या संदर्भात तुम्ही तुमच्या यंत्रणेमार्फत प्रशासनापर्यंत काही दाद मागितली का?
हो, आम्ही त्याच्याविषयी आता कलेक्टर साहेबांशी, धुमसे साहेब आमचे मा माननीय नायब तहसीलदार आहेत, त्यांना त्यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. आज आम्ही सगळे महा ई सेवा केंद्र सेतू संचालक सगळे जमा झालेलो आहे. आता ती तक्रार आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलेली आहे. तर त्याच्यावर आता साहेब काय ऍक्शन घेतात ते बघूया.
हे जे सर्व्हर डाऊन आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे का NASHIK जिल्ह्यात?
नाही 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 हा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये चालू आहे. जी महा I T company आहे तिचा हा प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे, तर नुसता महा NASHIK जिल्ह्यापुरता हा प्रॉब्लेम नाही आहे.
आज आपण बघतोय की विद्यार्थ्यांचे निकाल लागून आज जवळपास दीड ते एक दीड ते दोन महिने झाले आहेत आणि या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पुढील आप- मुलांसाठी जे ऍडमिशन घ्यावं लागतं त्यासाठी जातीचे उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलेअर क्रिमिलेअरचे आणि तीन वर्षाचे उत्पन्नाचे दाखले मुलांना विद्यार्थ्यांना लागतात. आता आपण ज्यावेळेस सेतूमध्ये जातो, सेतूमध्ये इतका प्रॉब्लेम होतो की दोन दोन महिने तीन तीन महिने जातीचे दाखले मिळले जात नाही आणि तिथे पोर्टलचा प्रॉब्लेम, सर्व्हर सर्व्हर डाऊन असे सूचना येतात आणि त्यामुळे मुलांचे अतोनात हाल होतात, मुलांचे ऍडमिशन होत नाही.
गेल्या बहात्तर तासापासून सर्व्हर बंद आहे.
त्यामुळे आणि गेल्या बहात्तरच नाही, माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी एक महिन्यापासून ते सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम दाखवतात आणि त्यामुळे मुलांचे अतोनात हाल होतात, मुलांचे ऍडमिशन होत नाही, मुलांचे वर्ष वर्षाचे नुकसान होते. तर प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष न करता मुलांचं भवितव्यासाठी तात्काळ त्याचं काहीतरी विपर्यास करून तात्काळ दाखले देण्यात यावे असे मी प्रशासनाला विनंती करतो.
डिजिटल इंडियाकडे वाटचाल आहे, जर अशी परिस्थिती असेल तर नेमकं काय?
नाही, ती डिजिटल इंडियाची अडचण म्हणताच येणार नाही, कारण मुलांचे जे अतोनात हाल होतात तर हे जे शासनाचं जे काही पोर्टल आहे ते पोर्टलचा काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला पण कळत नाही आणि सेतूवाल्यांना जर विचारलं तर सेतूवाले म्हणतात पोर्टल प्रॉब्लेम, सर्व्हर डाऊन. मग हे असं का, मग हे किती दिवस चालणार असं?
कॉलेजच्या आजची शेवटची मुदत आहे, दाखले नाही मिळाले तर ऍडमिशन ढकलू शकता.
शंभर टक्के ऍडमिशन त्यांचे राहू शकतात, ऍडमिशन पुढील ऍडमिशन होऊ शकत नाही, मुलांचं वर्ष वर्षभर वाया जाऊ शकतं.